नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघितलेलंच असेल आणि त्या थंबनेलमध्ये जे वाक्य देण्यात आलेलं आहे तर त्याविषयी मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. ते वाक्य असं आहे की शिखरावर चढल्यानंतरसुद्धा तुम्हाला मागे ओढणारे बरेच असतात आणि या यशोशिखरावर जर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर हे गुण जोपासणं फार फार गरजेचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपलं जीवन म्हणजे एक प्रकारे शर्यत आहे. या शर्यतीमध्ये हजार, दहा हजार, एक लाख, दहा लाख अशा बऱ्याच लोकांसोबत आपल्याला कॉम्पिटिशन करायची असते. स्पर्धा परीक्षेचंच जर घे घ्यायचं झालं तर एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, याच्यामध्ये दरवर्षी जवळपास आठ दहा लाख लोकं फॉर्म भरत असतात आणि याच्यातून तीन टप्पे पार करून त्या ठिकाणी आपली निवड होत असते आणि आपण आपल्या ध्येयाचं यशोशिखर त्या ठिकाणी गाठत असतो. मग मित्रांनो, हे यशोशिखर गाठल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अभिनंदनाचा वर्षाव करणारे, आपलं कौतुक करणारे, आपल्या आनंदामध्ये आनंद शोधणारे भरपूर लोकं असतात. आपले मित्र असतात, नातेवाईक असतात, आपल्या आजूबाजूचे लोकं असतात, आपल्या क्षेत्रामधील लोकं असतात. परंतु असेही काही लोकं असतात की तुम्ही एकदाचे यशशिखरावर चढले की त्या यशाकडे डोळे लावून असणारे सुद्धा काही लोकं असतात की याने एवढ्या कमी वयामध्ये किंवा याने एवढ्या कमी वेळामध्ये यश कशा पद्धतीने संपादित केलं, हा तर सर्व क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी टॉपर असतो, हा तर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी यशस्वी कसा होतो. तर मग या गोष्टी आपले जे काही हितचिंतक असतात तर त्यांना त्या गोष्टी खटकू लागतात आणि मग हे लोकं एक तर आपला पाय ओढतील किंवा यशोशिखरावर आपण असताना मागून लाथ मारायला सुद्धा हे लोकं कमी करत नाही की जेणेकरून याचा समाजामध्ये किंवा याची सामाजिक प्रतिष्ठा कशा पद्धतीने कमी होईल हा प्रयत्न करणारे सुद्धा बरेचसे लोकं आपल्या आजूबाजूला अवतीभोवती असतात. आपल्या क्षेत्रामध्ये मग तुम्ही स्पर्धा परीक्षा करणारे असाल, तुमचे काही मित्र असतील, तुमचे तुमच्याशी कॉम्पिटिशन करणारे काही लोकं असतील किंवा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत तर त्या क्षेत्रामध्ये सुद्धा बरेचसे हितचिंतक अशा पद्धतीचं कामकाज करताना त्या ठिकाणी दिसत असतात. मित्रांनो, यशशिखरावर घट्ट पाय रोवून जर तुम्हाला उभं राहायचं असेल तर हे गुण जोपासणं गरजेचं आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला शाहरुख खानची एक मुलाखत ही जी मी ऐकलेली होती आणि सांगितलेलं होतं की यश गाठणं किंवा आपलं ध्येय मिळवणं ही गोष्ट फार सोपी आहे, परंतु या यशोशिखरावर टिकून राहण्यासाठी माझ्या इतकी मेहनत कोणीच करत नाही असं शाहरुख खानने त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलेलं आहे. आणि निश्चितच मित्रांनो, यश संपादित केल्यानंतर जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावर पोचता त्यावेळेस बरेचसे लोक आपल्यातले जे गुण असतात तर त्या गुणांकडे दुर्लक्ष करून त्या यशोशिखरावरून खाली येऊन जात असतात. परंतु शाहरुख खानच्या मुलाखतीचा जो सारांश आहे तो म्हणजे तुम्ही यशोशिखरावर पोचल्यानंतर सुद्धा सद्गुणांची जोपासना करा, किंबहुना जेवढी मेहनत आधी करत होते त्याच्यापेक्षा जास्त मेहनत यशोशिखरावर टिकून राहण्यासाठी त्या ठिकाणी केली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो आपण बघतो शाहरुख खान असेल, अमिताभ बच्चन असतील किंवा काही जे काही आता नुकतेच रतन टाटासुद्धा होऊन गेले, त्यानंतर सचिन तेंडुलकर, अशा बऱ्याचशा दिग्गजांची नावं त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो की यश संपादित झाल्यानंतर सुद्धा मेहनत ही घ्यावीच लागते. मग बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी भविष्यामध्ये एम पी एस सी होऊन क्लास वन अधिकारी होतील, काही S T I P S I होतील, कोणी तलाठी होईल, कोणी ग्रामसेवक होईल. प्रत्येकाची यशोशिखराची जी व्याख्या आहे तर ती वेगवेगळी आहे. कोणी तलाठी झाल्यानंतरच त्याचं ते ध्येय जीवनाचं असेल आणि तो यशोशिखरावर त्याच्या तो पोचून जाईल. कोणी डेप्युटी कलेक्टर झाल्यानंतर यशोशिखरावर तो पोचून जातो, I S झाल्यानंतर त्याच्या ध्येयाच्या यशोशिखरावर तो पोचून जातो. परंतु या यशोशिखरावर कायमस्वरूपी जर टिकायचं असेल किंवा या यशोशिखरावर जर काही अडचणी आल्या, काही संकटं आले तर या संकटांमधून सुद्धा आपल्याला जर पार व्हायचं असेल तर हे गुण आपण जोपासणं गरजेचं आहे. मग कोणते गुण आहेत ते आपण आता बघणार आहोत. पहिला गुण म्हणजे मित्रांनो, शाहरुख खानच्या शब्दामध्ये तुमची मेहनत जी होती तर ती तुम्हाला नेहमीसाठी करायची असते. बरेचसे विद्यार्थी मित्र एम पी एस सीमधून क्लास वन अधिकारी झाले, क्लास टू अधिकारी झाले की झालो निवांत एकदाचा अशा आविर्भावाने त्या ठिकाणी नोकरीमध्ये प्रवेश करतात आणि मग त्यांना दिसू लागतं की अरे एम पी एस सी करत असताना जो अभ्यास होता तर त्याच्यापेक्षा जास्तीचा अभ्यास मला कायद्यांचा, कलमांचा, त्यानंतर ज्या काही प्रोसिडिंग होतात त्यांचा किंवा दररोज घेतल्या जाणाऱ्या निर्णयांचा अभ्यास जास्त प्रमाणात मला करावा लागतो आहे, हे त्यांच्या निदर्शनास येतं. आणि निश्चितपणे मित्रांनो, जी मेहनत तुम्ही करत होता त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पटची मेहनत तुम्ही क्लास वन क्लास टू अधिकारी झाल्यानंतर घ्यावी लागते. म्हणजे मेहनत करण्याची जी सवय आहे तर ती शेवटपर्यंत तुम्हाला टिकवून ठेवावी लागते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमच्या अंगी असलेला प्रामाणिकपणा. मित्रांनो, प्रामाणिक माणसाची समाजामध्ये तो काम करत असलेल्या असलेल्या फील्डमध्ये, कार्यक्षेत्रामध्ये निश्चितपणे वाहवा होत असते. प्रामाणिक माणसावर संकटं जरी आली तरी जनता असेल, समाज असेल, त्याच्या कार्यक्षेत्रातील लोकं असतील, हे नेहमी त्याच्या पाठीशी असतात, कारण प्रामाणिकपणा ही त्याची पावती असते. दुसरी गोष्ट म्हणजे पारदर्शकता. मित्रांनो, तुम्ही एम पी एस सीचा अभ्यास करा, तुम्ही एखाद्या कार्यक्षेत्रामध्ये त्या ठिकाणी क्लास वन अधिकारी म्हणून जा, एखाद्या बिझनेसमध्ये तुम्ही मोठे व्हा. जर तुमच्या कामामध्ये, तुमच्या मनामध्ये, अंगामध्ये जर पारदर्शकता नसेल तर त्या ठिकाणी तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. तुमचं काम हीच तुमची पावती असते. भविष्यामध्ये सुद्धा काही प्रशासनामध्ये मित्र येतील, काही तलाठी होतील, काही डेप्युटी कलेक्टर होतील, कोणी TAHSILDAR होईल, कोणी डी वाय एस पी होईल. तर या सर्व क्षेत्रामध्ये पारदर्शकता असणं फार फार महत्त्वाचं आहे. पारदर्शकतेमुळे आपल्यालाही त्रास होत नाही आणि आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांवरही त्रास लोकांनाही त्रास होत नाही. आपलं काम करत असताना प्रामाणिकपणा, पारदर्शकता या गोष्टी जर आपण मेंटेन ठेवल्या तर निश्चितपणे एखादं संकट जरी आपल्या कामाला अनुसरून आलं तरी त्याच्यातून आपण निश्चितपणे बाहेर निघून जात असतो. तिसरी गोष्ट म्हणजे सेल्फ ॲनालिसिस. स्वतःचा मागोवा घेणं किंवा स्वतःचं अवलोकन करणं हा सुद्धा गुण फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. मित्रांनो, बरेचदा काय होतं की काही निर्णय घेताना आपण कळत न कळत चुकून जात असतो. बऱ्याच वेळेला प्रशासनामध्ये सुद्धा काम करत असताना एखादा निर्णय चुकीचा होऊन जात असतो आपल्या मनात नसतानाही. तर अशा वेळी मात्र आपण सेल्फ ॲनालिसिस केलं पाहिजे किंवा या चुकीमुळे मला त्या ठिकाणी माझ्यावर संकट आलं तर ही चूक मी भविष्यामध्ये कधीच करणार नाही. तर हे सेल्फ ॲनालिसिस करण्याची पद्धत आपण जोपासली पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा सेल्फ ॲनालिसिस फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जर मेन्स परीक्षा फेल होत आहे, एखादा मित्र प्री परीक्षाच पास होत नाही, तर सेल्फ ॲनालिसिस जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या चुका कळत नाही. आणि चुका एकदाच्या कळल्या की त्याच्यावर आपण सोल्युशन शोधतो आणि त्या ठिकाणी यशस्वी होत असतो. त्यामुळे मित्रांनो, सेल्फ ॲनालिसिसची सवय त्या ठिकाणी लावून घ्या. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जेव्हा तुम्ही यशोशिखरावर असता तर तेव्हा जर एखादं संकट आलं तर त्या संकटामध्ये शांत राहणं फार फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जो काम करतो त्याच्याकडूनच चुका होत असतात हे लक्षात घ्या. आणि जो काम करत नाही, काहीतरी टालमटोल करत राहतो, त्याच्याकडून चुका कधीच होत नाही. जो काम करतो त्याच्याकडून चुका होतात आणि एखादी चूक झाली, ते संकट आपल्यावर येतं, त्या संकट कालावधीमध्ये मात्र आपण शांत राहणं गरजेचं आहे.
तुम्ही एम पी एस सी करत असाल, एम पी एस सीचा पेपर सोडवताना एखाद वेळेस आपल्याला प्रश्न अवलोकन प्रश्नाचं अवलोकन होत नाही, त्या प्रश्नाचं आपण चुकीचं उत्तर लिहून येतो, एखादा निबंधच चुकीचा लिहिला जात असतो, तर अशा वेळी मात्र आपल्याला जे काही चूक झालेली आहे आपली, त्या चुकीमुळे कदाचित आपली मेन्स परीक्षा उडून जाते, मग आपल्यावर संकट येतं. मग या संकट काळा कालावधीमध्ये आपण आकांड तांडव न करता त्या ठिकाणी शांत राहिलं पाहिजे. मित्रांनो, आपण बघतो की सर्व सृष्टीचा जो काही पालन पोषण करता सूर्य सूर्यदेव आहे, सूर्य आहे, तर सूर्यसुद्धा कधीकधी काळ्या ढगांनी काळवंडला जात असतो. कधीकधी त्याला सूर्याला म्हणजे एवढा मोठा ग्रह आहे, साऱ्या सृष्टीचा तो पोषक पोषण करणारा आहे, दाता आहे, तर अशा सूर्याला सुद्धा सूर्यग्रहण लागून जातं. परंतु तो त्यावेळेस आकांड तांडव करत नाही की मी सगळ्यात मोठा, मी सगळ्यांना पोसणारा आहे आणि मला ग्रहण कसं लागलं, माझ्याभोवती काळे ढग कसे आले. तर ती प्रकृती आहे. सूर्य हा त्याचा मार्ग चालत असतो आणि मार्ग चालत असताना खाच खळगे, त्या ठिकाणी काळे ढग, ग्रहण या सर्व गोष्टी तो स्वीकारून, म्हणजे ठीक आहे माझा मार्ग आहे, माझ्या मार्गात हे खाच खळगे आलेले आहेत, ते सगळे पार करून तो जेव्हा चकाकी घेत असतो, काळे ढग जेव्हा दूर होतात तेव्हा सुवर्ण पहाट उगवते आणि पुन्हा सूर्य हा साऱ्या सृष्टीला त्या ठिकाणी आपलं पोषण तत्व देत असतो, साऱ्या सृष्टीला तो पोसत असतो. म्हणजे अशा पद्धतीने सूर्याला सुद्धा जर ग्रहण लागतं तर आपण अतिशय किरकोळ आहोत मित्रांनो या सृष्टीपुढे, या प्रकृतीपुढे. त्यामुळे आपल्या मार्गात जरी संकट आले तरी या संकट कालावधीमध्ये आपण शांत असणं फार फार गरजेचं आहे. आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे मित्रांनो स्वतःवरचा विश्वास, आत्मविश्वास. या आत्मविश्वासाच्या आणि स्वतःवरच्या विश्वासाच्या साहाय्याने आपण निश्चितपर्यंत निश्चितपणे जो काही आपला प्रवास मार्ग आहे तर तो प्रवास मार्ग योग्य प्रकारे पार करून आपल्या ध्येय सिद्धीपर्यंत आपण पोहोचत असतो. स्वतःवर विश्वास ठेवणं फार गरजेचं आहे. हो, मी हे करू शकतो, हो मी हे करू शकतो, हा झाला विश्वास, स्वतःवरचा विश्वास, आत्मविश्वास. या आत्मविश्वासानेच मित्रांनो आपल्याला संकट कालावधीमध्ये शांत राहायला मिळतं. यशोशिखरावर जरी तुम्ही पोचलात तरी स्वतःवरचा विश्वास, आत्मविश्वास हा कधीच डळमळीत होऊ द्यायचा नाही. यशोशिखरावर टिकण्यासाठी सुद्धा स्वतःवरचा विश्वास कायम ठेवला पाहिजे आणि सकारात्मक राहणं गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीकडे कसे बघता, एखाद्या संकटाकडे कशा क कशा पद्धतीने बघता, या दृष्टिकोनावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे मित्रांनो हे गुण निश्चितपणे तुम्ही जोपासा. शेवटी काय आहे, जीवनाची जी शर्यत आहे तर ती शर्यत आपल्याला अतिशय आनंदाने आणि सकारात्मकतेने पार करायची आहे. आपण आपल्या यशोशिखरावर संकट येवो, चढ उतार येवो, त्या यशोशिखरावर चढलो आहोत तर तर ते टिकवून ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. आणि ही जबाबदारी केव्हा पार पडेल? जेव्हा तुम्ही हे गुण तुमच्यामध्ये बाणवाल, जेव्हा हे गुण तुमच्यामध्ये ते आपल्या मनामध्ये, आपल्या अंगामध्ये जेव्हा हे गुण तुम्ही डेव्हलप कराल तर निश्चितपणे मित्रांनो तुम्हाला यशही मिळेल आणि यशोशिखरावर घट्ट पाय रोवून रोवण्याची शक्तीसुद्धा तुम्हाला मिळेल. मित्रांनो, निश्चितपणे हा व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसाठी बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमचे प्रश्न कमेंटद्वारे नक्की विचारा. मित्रांनो, कमेंटमध्ये मी सगळ्या कमेंटचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो, कारण मित्रांनो तुमच्यासाठी मी मेहनत घेतो आणि तुमचा सपोर्ट हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं असं औषध आहे, संजीवनी आहे. सगळ्यांना शुभेच्छा.